नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील एकाच कुटुंबातील सहा जण जागीच ठार. जत तालुक्यातील मोरबगी येथील एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झालाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की मोरबगी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील चंद्रकांत इराप्पा एगाप गोळ यांच्या कुटुंबासहित सहा जण बेंगलोरहून गावी मोरबगीकडे येण्यासाठी निघाले होते. बेंगळूर ते तुमकूर दरम्यानच्या हायवेवर कंटेनरचा ताबा सुटल्यानं चारचाकी गाडीवर कंटेनरचा पडला. या अपघातात सहा जणांचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत चंद्रकांत इराप्पा योगाप्पा घोळ यांनी बेंगळुरू इथं कंपनी स्थापन करून या कंपनीत 200 कर्मचारी असल्याचं समजतंय. तसेच या कंपनीचे शाखा विदेशातील असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान आज बेंगलोरहून गावी मोरबगीकडे येताना तुमकूर गावाजवळ अपघात झाल्यानं या अपघातात कुटुंबातील सर्वच जण जागीच ठार झाल्यानं तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जाते.